सेलू शहरातील लक्कडकोट परिसरात दारूसाठी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे रागाच्या भरात मुलांनी बापाच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रकार मंगळवार दोन जानेवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास घडला. या प्रकारानंतर वडिलास तात्काळ उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे रात्री अकरा चाळीस वाजता दाखल करण्यात आले. पन्नास टक्के जळाल्याने या पंचावन्न वर्षीय वडिलाची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारार्थ परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची मृत्यूशी झुंज रुग्णालयात सुरू आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. लक्कडकोट परिसरात एका मुलाने दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही म्हणून आपल्या वडिलाच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रकार मंगळवार रात्री साडेदहाच्या सुमारास घडला. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्याचे सांगण्यात आले. घटनेतील वडील परभणी येथील शासकीय रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. अजय शहाणे या मुलाने आपले वडील बजरंग दत्तात्रय शहाणे यांच्याकडे घटनेच्या दिवशी मंगळवार दोन जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता दारूसाठी पैशाची मागणी केली होती, परंतु वडिलांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे अजय शहाणे याने रागाच्या भरात बजरंग शहाणे यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना पेटवून दिल्यामुळे एकच खळबळ उडाली. परिसरातील नागरिकांनी जळालेल्या अवस्थेत जखमी दिगंबर शहाणे यांना सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्रथम उपचारानंतर त्यांना परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बजरंग शहाणे हे सध्या मृत्यूशी झुंज देत आहेत. दरम्यान या घटनेची माहिती कळताच प्रभारी पोलीस निरीक्षक विजय कांबळे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. या प्रकरणी बजरंग शहाणे यांचा जबाब उपचाराच्या ठिकाणी घेण्यात आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल अशी माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.